जोरदार पडणाऱ्या या पावसामुळे नद्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र तरी देखील काही तरुण हे कृष्णा नदीच्या पुरामध्ये पोहायला गेले आणि हे पोहणं त्यांच्या अंगलट आलेलं आहे. तरुणांच्या बचाव कार्याचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. सांगलीमधील कृष्णा नदीला सध्या महापुराचा वेढा पडलाय. सांगलीमध्ये कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे. अशातच पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असताना देखील काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीमध्ये उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली. सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलट आली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळे सदरचे तरुण हे वाहत निघाले होते. सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास आला. त्यांनी आरडाओरड सुरू केली आणि यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीमध्ये झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला.